फास्टॅगबाबत नितीन गडकरी यांची मोठी घोषणा. खासगी वाहनांसाठी ₹३,००० चा वार्षिक पास कधीपासून लागू होणार? केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी फास्टॅग संदर्भात खासगी वाहनचालकांसाठी एक मोठी आणि दिलासादायक घोषणा केली आहे. त्यांनी 15 ऑगस्ट 2025 पासून लागू होणारा ₹३,००० चा वार्षिक फास्टॅग पास जाहीर केला आहे. यामुळे देशभरातील टोल प्लाझावरून प्रवास अधिक सुलभ, अखंड आणि वेगवान होणार आहे. काय आहे हा नवा वार्षिक पास? नितीन गडकरी यांनी एक्स, पूर्वीचे ट्विटरवर पोस्ट करत याबाबत माहिती दिली. त्यांनी स्पष्ट केले की हा पास केवळ खासगी वापरासाठी असलेल्या कार, जीप आणि व्हॅनसारख्या गैर-व्यावसायिक वाहनांसाठी असणार आहे. पास सक्रिय झाल्याच्या तारखेपासून एक वर्ष किंवा 200 ट्रिप, जे आधी पूर्ण होईल तेवढ्याच कालावधीसाठी वैध असेल. डिजिटल सोयीसाठी स्वतंत्र लिंक. गडकरी यांनी सांगितले की लवकरच NHAI, MoRTH website आणि हायवे ट्रॅव्हल ॲपवर यासाठी एक स्वतंत्र लिंक उपलब्ध करून दिली जाईल, ज्यामुळे वार्षिक पासचा सक्रियकरण आणि नूतनीकरण प्रक्रिया आणखी सोपी होईल. 60 किलोमीटर टोल अडचणीवर तोडगा. या योजनेमुळे 60 किलोमीटर अंतराच्या आत अनेक टोल प्लाझा असलेल्या वाहनचालकांची समस्या सुटणार आहे. वारंवार टोल भरण्याच्या त्रासापासून मुक्तता होऊन एकाच व्यवहारात संपूर्ण टोल कव्हर करण्याची व्यवस्था या धोरणातून केली जात आहे. काय फायदे होणार? टोल प्लाझावर गर्दी आणि प्रतीक्षा वेळ कमी होईल. वाद आणि अडथळे टाळले जातील. देशभरात सहज प्रवास शक्य होईल. लाखो वाहनचालकांसाठी एक जलद, सुरळीत आणि उत्तम प्रवास अनुभव ठरणार आहे. या उपक्रमामुळे खासगी वाहनधारकांसाठी टोल प्रवास अधिक सुलभ होणार आहे. 15 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरच वेबसाईट व ॲपवर प्रक्रिया सुरू होणार आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.